हे बा, आम्ही दोन झाडं ॲड केले आहेत आमच्या आता कुंड्यांमध्ये. आणि पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हे पहा, शिवांश कसं इथे शिवांश आहे ना, तर दीदीला सोडून आले असंच करतो, कारण त्याला फक्त हवी असते दीदी, है ना, दीदी हवी असते. आणि दीदी नसली की असा रडत असतो आणि असा हट्ट करतो, कारण तिला सोडून आल्यावरती फक्त अंग टाकून द्यायचं, रडायचं, एवढंच करत असतं. आज आमच्या चिवताईचा होता उपवास, म्हणजे काल एकादशी होती, तर तिने पण उपवास धरला होता. आणि ती जायच्या आधी मला नैवेद्य करून देवाला दाखवून तिलाही उपवास सोडायला द्यायचं होतं, कारण खायला तिने काल दिवसभरात चपाती भाजी काहीच खाल्ली नव्हती. तर इथे मी डाळ भात केली होती, गवारची भाजी केली होती, बटाट्याची भाजी केली होती आणि चपाती केली होती त्याच्यापुरता. आणि बाकीचं पीठ मी ठेवून दिलं, कारण तेवढं पटपट सकाळी सगळंच आवरून होत नसतं. जेवढं झालं तेवढं मी केलं आणि तिला दिलं. आणि इथे मी माझ्या कुंड्यांच्यात ॲड केलेलं आहे, नवीन कुंड्या आणलेल्या आहेत दोन, झाडे आणलेली दोन, तेही लावली. आणि हा तेवढा लावायचा आहे, तो लावून घेणार आहे आता. आणि हे बघा, तुळस आणली होती जी माझ्याकडे नव्हती, तुम्हाला सांगितली होती. आणि हे पहा, तुम्हाला दाखवते माझ्याकडली सगळी जी कोथिंबीर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ना, छान अशी वरलती, सगळी त्याने एका रात्रीमध्ये खाऊन टाकली पूर्ण कोथिंबीरी. आता तुळस आणली तर तुळशी माईला सांगितलं त्यांना, बाबा लांब ठेव तुझ्यापासून, तेवढी होऊ दे तुळशीला माझ्याकडे सगळ्यांबरोबर. तर एवढंच सांगितलं. आणि तुळस असलं की छान असं प्रसन्न वाटतं, कारण तुळशीला आपण वेगवेगळे हळदी कुंकू पाणी वाहतो, तर छान वाटतं ना. संध्याकाळचा दिवा वगैरे लावतो. इथे माझा शिवांश पण होता, त्याचं ते दिदी गेली की पाठोपाठ असते, काय नाही काय दंगा, आपण जिथे असो तिथंच असते. आणि मी जे करत होतो तेच तो पण येऊन मागून करत होता. तर इथे अशी छान ह्या फुलांना तुमच्याकडं काय म्हणतात, तर आमच्याकडं पंढरपूर मखमल म्हणतात ह्या मखमलीला. जे तुम्ही गोंड्याची फुलं वगैरे आणतो ना, त्यांना आपण पिवळा गोंडा, जो केसरी गोंडा असंच म्हणतो, पण ह्याला आमच्याकडे ना पंढरपूर मखमल म्हणतात. तर कोणाकोणाकडं वेगवेगळं म्हणत असतील तर ते पण सांगा. इथे आलेले आहे स्वरा संध्याकाळच्या शाळेतून आणि तिचं चालू आहे आता टिफिन नव्हतं संपलं, तर ते टिफिन मी तिला रिटर्न संध्याकाळी आल्यावरती खायला लावते. आणि तिचं चाललं होतं ना खाणं, त्याच्याबरोबर मी केले होते पुन्हा साबुदाण्याचे वडे त्या दोघांसाठी संध्याकाळचा नाश्ता म्हणून, तर ते पण ती खात होती. आणि तिची राहिलेली चपाती पण संपत होती, शिवांशी ते हाताने खात होता त्याचा तो, आणि दीदी तिकडे खात होती. त्याला दीदी आली की चार घास जास्त जातात, कारण दीदी हवी असती, मग दीदी असली की त्याला <laughs> जास्त जातात घास, त्यामुळे तो एकदम आनंदी असतो. दीदी आली की हॅप्पी असतो. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही पहा कशा आनंदी असतात दोघं बहीण भावंड एकदा घरी आल्यावरती. तर चला मग तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा व्हिडिओ, आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये हे ना स्वरा, कशी स्वरा आल्यावरती तर भाऊ खात होता, तिच्याकडनं चपाती घेतोय, इकडून वडा खातोय, चटणी खातोय. चला आपण टाटा बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.